आज 6 डिसेंबर या दिवशी महाकारुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन झालेला आहे. यामुळे मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करीत आहे. आज या ठिकाणी सकाळचे 6 वाजलेले आहेत. रात्री पाऊस झालेला होता. निघालो रे आज प्रवासाला दूर, निघालो रे आज प्रवासाला दूर. वसरला पहा समुद्राचा पूर, वसरला पहा समुद्राचा पूर. निघालो रे आज प्रवासाला दूर. दिलं मी तुम्हाला, दिलं मी तुम्हाला, दिलं मी तुम्हाला, सांभाळून ठेवा, दाखवा जगाला एकीन राहावा. दिलं मी तुम्हाला, सांभाळून ठेवा, दाखवा जगाला एकीन राहावा. दाटला रे कंठ तुम्हीच माझा सूर, दाटला रे कंठ तुम्हीच माझा सूर. निघालो रे आज प्रवासाला दूर. वसरला पहा समुद्राचा पूर, वसरला पहा समुद्राचा पूर. कळी बोलती फुलाला, कळी बोलती फुलाला, सुगंध नाही का रे आज. कळी बोलती फुलाला, सुगंध नाही का रे आज. हवा लागे ना पानाला, हवा लागे ना पानाला, असं झालं काही आज. कळी बोलती फुलाला, सुगंध नाही का रे आज. हवा लागे ना पानाला, असं झालं काही आज. सोडून गेले बाबा, सोडून गेले बाबा, सोडून गेले बाबा, कोमेजून गेला डीर. सोडून गेले बाबा, कोमेजून गेला डीर.
वसरला पहा समुद्राचा पूर. निघालो रे आज प्रवासाला दूर, निघालो रे आज प्रवासाला दूर, वसरला पहा समुद्राचा पूर, वसरला पहा समुद्राचा पूर, वसरला पहा समुद्राचा पूर. कवी तथा गीतकार बाबासाहेब शिवराम Nisargan. पुन्हा एकदा महाकारुणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कोटी कोटी प्रणाम करून श्रद्धांजलीपर हे गीत गात आहे. जय भीम.